औंध सोळा गावांचा पाणी प्रश्न हा बरेच दिवस टांगणीवर आहे हे सर्वांनाच माहीत आहे.
औंध परिसरातील सोळा गावामध्ये वारंवार दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे सन दोन हजार बारा साली या भागाला पाणी मिळावं म्हणून शासनाकडे निवेदनाने मागणी केली होती आणि त्यानंतर सन दोन हजार तेरा साली एक मोठा उठाव झाला होता आणि औंध सोळा गावातील शेतकरी औंध परिसरातील सोळा गावामध्ये वारंवार दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे सन दोन हजार बारा साली मी या भागाला पाणी मिळावं म्हणून शासनाकडे निवेदनाने मागणी केली होती आणि त्यानंतर सन दोन हजार तेरा साली एक मोठा उठाव झाला होता आणि औंध सोळा गावातील शेतकरी, ग्रामस्थ, महिला, युवा वर्ग यांनी एकत्र येऊन सुमारे अकरा दिवस यासाठी उपोषण केलं होतं.
या रखडलेल्या पाणी प्रश्नावर श्री दत्ताभाऊ जगदाळे यांनी औंधसह सोळा गावांच्या उपसा सिंचन योजनेच्या मागणीसाठी दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस पासून स्वतः औंध तालुका खटाव येथे बेमुदत उपोषण करण्याचे स्पष्ट केले आहे.
त्याची गांभीर्यानं दखल घेऊन शासनानं या भागाचं सर्वेक्षण केलं होतं. त्यानंतर पुन्हा पाणी आरक्षण केलं. या सोळा गावांच्यासाठी एस्टिमेटही तयार झाली होती. याबाबतचे प्रस्तावही पुण्याला आता डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये गेले होते. पण तिथल्या अधिकाऱ्यांनी हा विषय गांभीर्यानं न घेतल्यामुळं, तो प्रस्ताव शासनाकडे न पाठवल्यामुळं आत्ताच्या अर्थसंकल्पी संकल्पी अधिवेशनामध्ये या योजनेवर निधी पडलेला नाही. प्रशासनाच्या अक्षम्य दिरंगाईमुळे या भागावर अन्याय झालेला आहे आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही सात मागण्या शासनाकडे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे केलेल्या आहेत आणि त्याची कार्यवाही व्हावी अशी विनंती निवेदनानं केलेली आहे. ते त्या संदर्भामध्ये अद्याप कार्यवाही न झाल्यामुळं निवेदनात नमूद केल्याप्रमाणे वीस मार्च दोन हजार चोवीस पासून मी औंध सह सोळा गावांना बरोबर घेऊन औंध या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. शासनाने याची गांभीर्यानं दखल घ्यावी. दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांच्या भावनेचा अंत पाहू नये, गांभीर्यानं त्याची दखल घ्यावी, अन्यथा मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये उठाव होणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
जल जीवन मिशन पूर्णत्वाला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन अथक परिश्रम घेत आहे. प्रत्येक ग्रामस्थाने पाण्याचा काटकसरीने वापर केल्यास संपूर्ण गावास वर्षभर पाणी उपलब्ध होईल. आपली ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांनी जे आपल्या गावातले पाण्याचे स्रोत आहेत त्याची सुरक्षा करणं आवश्यक आहे. आता सांडपाणी, कचरा पाण्यात मिसळणार नाही याची मिळून चोख व्यवस्था करायची आहे. महाराष्ट्र शासनाच्या जल जीवन मिशनचा एक भाग बनूया. आपण सगळ्यांच्या सहभागाने आता हे पाणी वाचवू, पाणी साठवू आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचवू.
जलजीवन मिशन अंतर्गत आता केंद्र आणि राज्य शासनाच्या संयुक्त प्रयत्नातून गावागावातील प्रत्येक घरात नळाद्वारे प्रति व्यक्ती प्रतिदिन पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचत आहे.
हक्क जनसामान्यांचा शुद्ध पिण्याच्या पाण्याचा. हर घर जल योजना होईल आधार जगण्याचा.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.